नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं ए एम ग्राफिक डिझायनिंग चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून पाहू नका. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रकारच्या डिझाईन पाहणार आहे. होळी डिझाईन आणि धुलिवंदन डिझाईन आणि रंगपंचमी डिझाईन या तीन डिझाईन पाहणार आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery ऑप्शनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे एच डी बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. एकदम कडक बॅकग्राऊंड आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला होळीची पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ॲड करायची आहे. ओके, एकदम कडक. त्यानंतर आपल्याला खालच्या टूल बारपैकी तीन नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आणि त्यामध्ये रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही होळीची आणि मी ती पी एन जी दिलेली तुम्हाला ॲड करायची आणि रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery. त्यानंतर हे टेक्स्ट दिलेलं आहे मी ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. यूज इमेज फ्रॉम गॅलरी आपल्याला शुभेच्छुक टाकायचं आहे. ओके, एकदम कडक हे शुभेच्छुक बसलेलं आहे. मी तुम्हाला याची editable P L P file देणार आहे. हा ही आपली एक डिझाईन तयार झालेली आहे. चला तर आपण आपली दुसरी डिझाईन पाहूया. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे बॅकग्राऊंड दिलं आहे, ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे.
सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही कलरची पी एन जी दिलेली आहे, तुम्हाला ॲड करून घ्यायची. खालच्या टूल बारपैकी तीन नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आणि त्यामध्ये रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर धुलिवंदन टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे मी तुम्हाला. ओके, एकदम कडक तिची ॲडजस्टमेंट केलेली आहे. त्यानंतर आपल्याला शुभेच्छुक ॲड करण्यासाठी थ्री डॉट प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. ही शुभेच्छुकची पट्टी ॲड केलेली आहे, तिची रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे, फुल कॅनव्हास करायची, एकदम कडक बसलेली पट्टी. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे आणि आपल्याला आपला फोटो ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर त्याची ॲडजस्टमेंट करायची, एकदम कडक फोटो बसला आहे. त्यानंतर आपल्याला आपलं नाव ॲड करायचं आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं. त्यानंतर इथं आपलं नाव आहे ते ॲड करून घेतो मी. रिलेटिव्ह साईजवर क्लिक जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेला आहे फिट आपला बॅनर. हा दुसरी डिझाईन झालेली आहे. मी तुम्हाला त्याची एडिटेबल फाईल देणार आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता सर्व एडिटेबल आहे, तुम्ही टेक्स्ट पण एडिट करू शकता, शुभेच्छुक आणि तुमचा फोटो. चला तर आपण आपले दुसरे डिझाईन बघू शकतो. डिफॉल्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. मी तुम्हाला हे एकदम कडक बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही शेपची पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या टूल बारपैकी तीन नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे आणि त्यामध्ये रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. ओके, एकदम कडक शेप बसलेला आहे आपला. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली टेक्स्ट पी एन जी, ती तुम्हाला ॲड करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली टेक्स्ट पी एन जी. त्यानंतर आपल्याला रंगपंचमी नाव ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर use image from gallery option select करायचं आहे आणि रंगपंचमी हे नाव सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची ॲडजस्टमेंट करायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर ही पी एन जी मी ॲड करतो. ओके, एकदम कडक बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपलं नाव ॲड करण्यासाठी आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही शेप पेटी दिलेली आहे. ओके, एकदम कडक त्याची ॲडजस्टमेंट झालेली आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे आणि आपल्याला आपला फोटो ॲड करण्यासाठी, ओके, एकदम कडक फोटो पण ॲड झालेला आहे, बघू शकता. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे आणि हे टेक्स्ट पी एन जी तुम्हाला ॲड करायचे नावाची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. हा पण बॅनर तयार झालेला आहे. मी तुम्हाला ह्याची ह्या तिन्ही बॅनरची P L P L P file देणार आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. मी ही होळीची P P L P file तुम्हाला देणार आहे, त्यामध्ये तुम्ही टेक्स्ट, शुभेच्छुक आणि तुमचा फोटो चेंज करू शकता. त्यानंतर धुलिवंदनची पण बघू शकता तुम्ही, टेक्स्ट, फोटो आणि P L P file edit करू शकता. त्यानंतर तीन नंबरची रंगपंचमीची बघू शकता तुम्ही, त्यामध्ये पण तुम्ही नाव, फोटो आणि ते चेंज करू शकता. चला तर व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड तुम्हाला भे भेटलाच असेल. चला तर आप आपला पुढचा व्हिडिओ मध्ये भेटूया.